राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव मंत्रिमंडळातील माझे सहकारी उदय सामंत संजय राठोड विधिमंडळातील आमच्या सहकारी भावनाथे गवळी इंद्रनील नाईक किरण सरनाईक मदन येराव येरावार देवेंद्र भुयार संदीप दुर्वे डॉक्टर अशोकराव उईके संजीव रेड्डी बदगुरवार नामदेवराव ससाणे कार्यक्रमाला अर्जून उपस्थित असणारे संजय खोडके वसंत वेकणकर तारीख मोहिनी मोहिनीते नाईक आनंदी पवार चंद्रकांत ठाकरे जीवन पाटील क्रांती दोटे बाळासाहेब कामारकर पुनय्या नयना यवतकर प्रेकादा ठाकरे संतोष महासे न युसुफ कुंजाली अंधारे सर्व महायुतीच्या उपस्थित असणारे सन्मान्य आजी माजी पदाधिकारी माझ्या यवतमाळ जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सगळ्या मायमाऊली माझ्या भगिनी माझ्या मुली सर्व आमचे बांधव पत्रकार मित्र शासनाचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग जमलेल्या बंधू भगिनीं आणि माझ्या तरुण मित्र उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पाऊस पण होता येताना देखील आम्ही अमरावतीवरला उतरलो तिथून पण येताना संपूर्ण पावसामधनं हेलिकॉप्टर आपल्या यवतमाळच्या परिसरामध्ये आलं परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये जायचं आणि आपल्या मायमौलींना आपल्या लाडक्या बहिणींना भेटायचं याच उद्देशाने आम्ही सगळेजण आलो निसर्गाने पण साथ दिली आणि प्रचंड संख्येने माझ्या मायमौली बांधव इथं उपस्थित राहिले त्याबद्दल त्या सर्वांचं स्वागत करतो त्या सर्वांचा धन्यवाद देखील घेतो एक चांगला कार्यक्रम घेऊन महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जात आहे चांगल्या योजना घेऊन जात एकंदरीतच यवतमाळला एक ऐतिहासिक यवत सांस्कृतिक पवित्र झुंजार आम्ही सगळेजण परंतु एकंदरीत या परिसरामध्ये येत असताना यवतमाळचे सुपुत्र राज्याचे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब थोर स्वातंत्र्य सेनानी लोकनायक बापूचे हणे आणि माजी मुख्यमंत्री सुधाकर नाईक साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करतो अष्टविनायकापैकी एक असणाऱ्या कळमच्या श्री चिंतामणीच्या चरणी देखील वंदन करतो आम्ही सगळेजण महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढं चाललेलं हे सगळं काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात अडचणी असतात त्याच्यावर मात करण्याचं काम आम्ही सगळेजण करत असतो नैसर्गिक संकट आलं तर त्याच्यात माझा कस का कामाचा शेतकरी याला मदत झाली पाहिजे याला मदत झाली पाहिजे अवकाळी पाऊस कधी येतो कधी गारपीट होते कसल्याही प्रकार कधी दुष्काळ पडतो तरी देखील राज्य सरकार नेहमी शेतकऱ्याच्या बाजूनी उभं राहण्याचा प्रयत्न करत असतं नव्हे तर उभं राहत असत त्याचे अनेक दाखले आपल्याला या निमित्तानं देता येतील आम्ही एक रुपयात पीक विमा आणला आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणल्या तसं बघितलं तर तुमच्या माझ्या या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक कापसाचं बाहेरगण म्हणून कापसाला पांढरं सोनं म्हटलं जातं पण या पांढऱ्या सोन्याच्या जोरावर माझ्या पश्चिम विदर्भात आर्थिक सुभत्ता होती राज्यात सर्वाधिक कापूस पिकवणारा जिल्हा म्हणून आपली यवतमाळची आज देखील ओळख आहे आणि वरचा क्रमांक लागतो यवतमाळच्या राज्याचं कापसाचं माहेरगा म्हणून आपण म्हणतो कारण इथली जमीन एक कसदार काळी जमीन आहे इथलं खास वैशिष्ट्य आहे काळ्या कसदार जमिनीला आणखी सुपीक करण्याचं काम इथल्या आपल्या वर्धा आणि पैनगंगा नद्यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये कापूस असेल ज्वारी असेल ही मुख्य पिका आपली आहेत परंतु त्याच्याच बरोबर सोयाबीन द्राक्ष संत्री केळी ऊस ही पण पिका आपण घेतो वनाच्या बाबतीमध्ये देखील हा यवतमाळ जिल्हा अत्यंत समृद्ध आहे बांबू मोह हिरडा तेंदू यवतमाळच्या जंगलात विपुल प्रमाणामध्ये होतो कधी संपत्तीचं वरदान ठरलेला लाभलेला हा जिल्हा तुणकडी दगडी कोळसा काळात दगड सुद्धा या यवतमाळच्या जिल्ह्यामध्ये मुबलक सापडतो आमच्या मराठीबरोबरच इथं गोरमाठी पंजारा आणि कोलम या बोलीभाषा बोलल्या जातात या दोन्ही बोलीभाषेत एक प्रकारचा गोडवा आहे आणि असं निसर्गाने भरभरून त्या जिल्ह्याला दिलेला आहे त्याचा पुरेपूर उपयोग माझ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आर्थिक सुभता कशी वाढेल यवतमाळचा शेतकरी समाधानी कसा होईल याच करता हे महायुतीचं सरकार सातत्याने काम करत असत मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की अलीकडच्या काळामध्ये आम्ही अर्थसंकल्पाच्या निमित्तानं काही चांगल्या योजना आल्या आमच्या पालकमंत्र्यांनी त्या योजनांचा पालक उल्लेख केला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली योजना परंतु विरोधक टीका करतायत विरोधक कोर्टात गेले ते बंद करायला सुदैवाने कोर्टाने त्याला मान्यता दिली आज माझ्या सांध्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्रातल्या महिला त्या योजनेवर खुश आहेत काही काही ठिकाणी अडचणी येतात कारण पण नंदुरबार जिल्ह्यात एवढी गर्दी झाली की माझ्या दोन भगिनींना भोळ आली आणि त्यांना तिथं शेवटी बाजूला घ्यावं लागलं थोडंसं तुम्ही संभ्रिन घ्या माझी तुम्हाला सगळ्यांना हातकोडून विनंती आहे मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो कुणालाही लाभापासून आम्ही वंचित ठेवणार नाही आम्ही जी नियमावली ठरवलेली आहे त्या नियमावलीमध्ये तुम्ही बसला तर तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार रक्षाबंधन होऊन गेलं आज देखील माझ्या बहिणी आम्हाला सगळ्यांना मोठ्या संख्येने रक्षा राखी बांधतात ओआडीच्या निमित्तानं आम्ही पहिले तीन हजार रुपये सोडलेले आहेत दर महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत ही एक छोटी भेट आहे मी असं म्हणत नाही की याला भरच काही होईल परंतु ह्याच्यातून पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला माझ्या ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या गोरगरीब गरीब त्या महिलांना मिळणार आहे हा त्यांचा हक्क आहे हा त्यांचा अधिकार आहे हा त्यांना मिळाला पाहिजे ही महायुतीच्या सरकारची भूमिका आहे आणि ती भूमिका वटवत असताना आमच्या या चांगल्या योजनेला ही योजना चांगली आहे का, का नाही हातवर करा महिलांना आता एवढ्या महिला हातवर करतात याचा अर्थही कोण या येऊन बघा महिलांचं काय मत आहे सतत काहीतरी टीका टिप्पणी करायची महिलांना माझ्या मायभाऊंना मला सांगायचं आहे काही गोष्टी कधीतरी चुकीच्या घडतात काही विकृत माणसं असतात काही नराधम असतात आणि तिथं काहीतरी घडलं की आमच्यावर टीका होते बघा महिलांना आज हे तिथं मदत करतात सुरक्षितते काय सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये राज्य सरकार डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी बघत आहे स्वतः गृहमंत्र्यांनी आता पुन्हा साडे सात हजार पोलिसांची भरती त्याची ऑर्डर काढलेली आज कुठल्याही परिस्थितीत माझा डोंगरी भाग आदिवासी भाग सखल भाग शहरी भाग ग्रामीण भाग विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पश्चिम महाराष्ट्र मुंबई कुठस कायदा सुव्यवस्था अडचणीत येता या कड़क मतले कड़क काई काई सब, करता कडक मधले कडक कायदे केले जातात पण काही नराध काही विकृत माणसं काही गोष्टी करतात आणि त्याला या योजनेशी कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न विरोधक करतात माझी विरोधकांना पण विनंती थी। आहे ठीक आहे राज्यकर्ते अनेक आजपर्यंत गेले वेगवेगळ्या घटना अनेकांच्या काळात घडल्या मी कुठल्याही घटनेचं समर्थन करणारा नाही तो चुकीचा वाजेल त्याला शासन झालंच पाहिजे तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वकिलाचा असू द्या त्याची फिकरणी करणार नाही त्याला पूर्णपणे इतकं कडक शासन करणार आमचा तर प्रयत्न चालला ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेला तो लवकर मंजूर करून आणायचा माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस त्यांना पुन्हा अशा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता काम नाही त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे कारण काय एक केलंच पाहिजे इथे नालायक ना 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 काही काही लोक आहेत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलं आणि कशा पद्धतीनं आज काही लोक नालाजपणा करतात आज कुठं कुठं काही काही घडत आहे त्याच्याबद्दल अतिशय कडक आणि ठोस भूमिका या सरकारने स्वीकारलेली आहे विरोधकांना त्यांच्या पद्धतीनं जे काही विरोध करायचा तो करा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा आहे त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही पण मला दुसरे तुम्हाला सांगायचं या बाबतीमध्ये आम्ही आमच्या माय आमच्या गरीब महिलांना आमच्या गरीब मुलींना एकवीस ते पासष्ट वयोगटामधल्या दीड हजार रुपये महिला देणार तर देणार परंतु वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री देणार त्याचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटात डायरेक्ट बावन्न कोटी बावन्न लाख माझ्या कुटुंबियांच्या अकाउंटात पैसे जाणार माझ्या गरीबाच्या घरातली मुलगी असेल तिला शिकता येत नसेल तिचं कॉलेजचे शिक्षण राज्य सरकारची तिची कॉलेजची फी भरणार तू शिक तुला किती शिकायचं ते तू गरीबाच्या घरात जन्माला आली म्हणून माझी मुलगी माझी बहीण शिक्षणापासून वंचित राहता का म्हणे हा निर्णय या सरकारने घेतलेला हे सरकार तुमचं आहे हे सरकार आपल्या सर्वांच आहे आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता वीज माफीचा निर्णय तीन पाच साडेसात बिल लाईट बिल इथं पुढं भरायचं नाही करायचं ते बघू शेतीवाडी चांगली करा आणि उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री आपण परळी लावतो इथं देशाचे कृषी मंत्री शिवराज चव्हाण साहेब आले होते आम्ही त्यांनाही सांगितलं की आमच्या इथल्या काम सुरूपात शेतकऱ्याला आमच्या इथल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला धान उत्पादक शेतकऱ्याला वेग ज्वारी उत्पादक शेतकऱ्याला जो वेगवेगळी घेतो त्याला चांगला दर मिळाला पाहिजे कृषी मंत्री अतिशय चांगले आता तेरा वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा त्यांना अनुभव आहे मध्य प्रदेशचा संपूर्ण कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी तिथं क्रांती केली बदल केले तिथल्या लोकांना सक्षम केलं अशाच्या हातामध्ये मोदी साहेबांनी कृषी मंत्र्याला केलेलं आहे आणि त्यांनी पण सांगितलं काळजी करू नका मी पण शेतकरी आहे मी कृषी पहिला शेतकरी आहे अशा प्रकारची भूमिका आपला माणूस झालेला आपण काळजी करू नका त्याच्यातून आपण वेगवेगळ्या जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवण्याचा निश्चितपणे त्यांच्याकडनं प्रयत्न करणार आहोत आणि त्यांनी पण आम्हाला तिघांना दिल्लीमध्ये बोलवलेलं आहे त्या कांद्याचा प्रश्न असो किंवा कुठलाही प्रश्न असो तो आपण सोडू केंद्रात आपल्या विचारांचं सरकार आहे राज्यात आपल्या विचाराचं सरकार आहे शेवटी मिळालेल्या सत्तेचा आणि पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता, करता करायचा असतो ही आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेला आहे आयुष्यात विसरू शकत नाही आणि त्याच्यातूनच काही काही की काय करतात देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांना सांगितलं आचारसंहिता लागायच्या आज नारपार योजना आपल्याला आणायची आणि कॅबिनेटमध्ये घ्यायची आजच कॅबिनेट होती पण त्या कार्यक्रमामुळे कुठला विषय येणार कळलं की विरोधक पाण्यामध्ये जाऊन बसतात आंदोलन करतात अरे पट्यानो विषय आलेला आहे आम्ही मंजुरी देणार आहे पैन गंगा वैन प्रकल्प दिली ना मंजुरी शेवटी माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत त्याच्यामध्ये कारण नसताना आंदोलन करून एखाद्याचं क्रेडिट आपल्याला कस मिळेल अशा प्रकारचा काही लोक या राज्यामध्ये करतात याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षामध्ये ठेवलं पाहिजे अशा प्रकारचं माझं आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे वेगवेगळ्या प्रश्नांच्या करता आमचे संजय राठोड असतील सहकारी असतील सगळे आमचे लोकप्रतिनिधी असतील सतत प्रयत्न करत असतात आपल्या इथं वंदारा समाजाची काशी म्हणून असलेल्या विकासासाठी विकास काम आपण सुरू केलं पाचशे त्र्याण्णव थोर समाजसेवक संत सेवालाल महाराजांच्या राष्ट्रीय विचारांचा कार्याचा प्रसार करण्यासाठी हे महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे ओरा देवी परिसराच्या सर्व विकासासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध असून ओरा देवीच्या विकासासाठी निधीची कमतरता जाणार नाही ही देखील मी देऊ इच्छितो इतर पण काही योजना आहेत त्याही बद्दल तुम्ही काळजी करू नका फक्त खोट्या नाट्या प्रचाराला ना बळी पडू नका माझी विनंती आहे की विरोधक म्हणतात या योजना अवघड अजिबात नाही मी दाव्यांना अर्थसंकल्प सादर केला मी माल मारकाईन त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला यांनाही सगळे अनुभव आहेत आणि या योजना पुढेही आपल्याला चालवायच्या चालवायच्या की नाही चालवायच्या कशा चालवायच्या चाल त्या करता तुमच्या हातात ते सगळं जर योजना चालवायच्या असतील तर पुन्हा युतीच सर सरकार आणण्याचं काम आपल्याला उद्याच्या विधानसभेमध्ये करावं लागेल तर आम्ही पुन्हा तिथे येऊ आणि या, या योजना पुढे कायम करता नको हे खरंच तुम्हाला सांगतो जायचं हे माझ्या देशात पसरत नाही आणि त्यामुळं हे विरोधक अक्षरशः काही ना काही डोक्यामध्ये वेगळा विचार करत आहेत त्यांना या योजना नकोय आज या योजना इतक्या लोकप्रिय झाल्या की ते लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन आणि वेगवेगळ्या प्रकारचे इशू इशू महत्वाचे आहे त्याबद्दल दुमत नाही त्याच्यात पुलीस पाठीशी घालणार नाही त्याकरता आम्ही पटेलची किंमत पोचावी लागते तरी चालेल अशा प्रकारची भूमिका स्वीकारलेली आहे पण त्या विकृत माणसाला आणि त्या धराधामाला कायमचा इथं त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही ही पण बाई मी आपल्याला देतो या लोकांना भाषेची शिक्षा दुसरी शिक्षाच नाही तिथं लवकर लवकर फास्ट टॅगवर ती मॅटर घ्यायची चांगल्या चांगला मती लावायचा आणि त्याला पैसे द्यायची ही भूमिका या महायुतीच्या सरकारची आहे ही पण आपण सगळ्यांनी लक्षात घ्या आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जमलोय अजून दोघांना भाषण त्या ठिकाणी करायची या योग्यमुळं ग्रामीण आणि शहरी अर्थ चक्राला गती मिळणार आहे मोठ्या प्रमाणावर त्याची मुला होणार आहे ही पण बाब लक्षात घ्या एकच जरा काल वाईट घडलं आपल्यातले काही उसावळचे जळगाव जिल्ह्यातले काही आपले बांधव काही भाविक आणि काही प्रवासी हे नेपाळच्या दौऱ्यावर गेलेले होते आणि दुर्दैवानी ही बस दरीमध्ये कोसळली आणि त्याच्यामध्ये निष्पाप सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाला त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो कुठंही जाताना दुखाही फिरताना स्वतःची काळजी घेतली पाहिजे तीनपणे ड्रायव्हर हो योग्य आहे का वाहन हो योग्य आहे का याबद्दलचा विचार केला गेला पाहिजे आज रक्षाताई खडसे स्वतः त्या बाबतीमध्ये आपल्या नेपाळला गेलेले आहेत आणि तिथनं त्या सगळ्या गोष्टी कशात ताबडतोब होतील आणि त्या सगळ्या बॉडीज कशा लवकर इकडे आणता येतील अशा प्रकारे शासनाचा प्रयत्न चाललेला आहे परंतु अशा प्रकारचा प्रसंग पुन्हा सुरू आहे आम्ही ते सगळेजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत त्यांना निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या घरातल्या पतीच्या या दुःखात सावरण्याची शक्तीशाकडनं मिळव हो। आणि जे काही प्रयत्न गेलेले आहेत त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि पुन्हा एकदा माझ्या मायमाऊली इथं मोठ्या संख्येने पावसाचा काळ असताना पावसाचे दिवस असताना तुम्ही ज्या प्रेमापोटी भावाच्या नात्याने आम्हाला भेटायला आलेला आहे मी जाता जाता पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो की आम्ही आमच्या बहिणींचं रक्षण करूच करू परंतु त्यांना योग्य पद्धतीनं जे काही रक्षाबंधनाची ओवाळणी ही पण टाकत राहू पुढं भाऊबीजेची पण ओवाळणी त्या ठिकाणी टाकत राहू तिथंही आम्ही अंतर पडू देणार नाही आणि तुमच्या रक्षणाच्या बाबतीमध्ये कुठंही महायुतीचं सरकार कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब